नमस्कार, Spruha's Recipe तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवत आहोत काजू करी. तर बघा,
तर हे बघा, इथे मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता आपण हे काजू आणि हा कापलेला कांदा, आपल्याला हा बारीक नाही कापायचा आहे, पेस्टच करायचा आहे आपल्याला हा कांदा उकळून. तर आपल्याला हा काजू आणि कांदा एकत्र 10 ते 15 मिनिट शिजू द्यायचा आहे.
तर हे बघा, इथे मी फोडणीसाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघा. हे बघा, 2 तमालपत्र घेतलेले आहे मी, 2 लवंग, 2 मिरे, दालचिनी, हे स्टार फूल आहे,
हिरवी वेलची.
हिरवी मिरची, शहाजिरे, टोमॅटो घेतला एक मी मोठ्या आकाराचा कापून. इथे लसूण आणि आलं हे किसून घेतलेलं आहे, आपल्याला पेस्ट बनवायची आहे आलं आणि लसणाची. आणि इथे 2 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक कापून घेतलेले आहे. तर बघा, आता आपला काजू आणि कांदा उकळून रेडी आहे. तर आपण याला आता मिक्सरमध्ये टाकून बारीक पेस्ट बनवून घेणार आहोत. तर हे बघा, अशी आपली ही पेस्ट बनवून रेडी आहे. चला तर मग आता आपण फोडणीला घेऊया. तर बघा, इथे मी थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे आणि त्यात आता आपण हे तुकडे करून घेतलेले काजू घालणार आहोत. तर हे काजू आपल्याला रोस्ट करून घ्यायचे आहे छान लाल कलर येईपर्यंत. आपण आत्ता फुल गॅस ठेवला तरी चालणार आहे, ते पटकन रोस्ट होते. तर बघा, तुम्ही बघू शकता इथे छान रोस्ट झालेले आहे. तर आता आपण हे एका प्लेटीत थंड होण्यासाठी काढून घेणार आहोत. मी आता इथे फोडणी घालत आहे. तर शहाजिरे, तमालपत्र, हिरवी वेलची, दालचिनी, लवंग आणि मिरे आणि स्टार फूल हे घालून थोडंसं आपल्याला परतवून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा इथे आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायचा होता, तर तो छान पेस्ट होते. त्याच्यानंतर चांगला परतवला की मग असा कचकच लागत नाही तो दाताखाली. कांदा आपला लालसर झाला आहे. मी आता इथे आलं लसूण पेस्ट टाकलेला आहे. थोडीशी आलं लसूण पेस्ट परतली की आपल्याला लगेच बारीक कापलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर बघा, हा टोमॅटो चांगला परतवून घ्यायचा आहे आपल्याला, जोपर्यंत पाणी सुटत नाही तोपर्यंत. वाटल्यास आपण 2 ते 3 मिनिट झाकणही ठेवू शकतो, म्हणजे टोमॅटो चांगला यात गळेल असं.
चला तर मग आता तोपर्यंत आपण हे गरम मसाले काढून घेतले आहे मी इथे. हा माझ्याकडे किचन किंग मसाला आहे एव्हरेस्टचा. इथे माझ्याकडे हा घरचा गरम मसाला बनवलेला आहे. इथे हळद घेतलेली आहे, धने पावडर आणि कलरसाठी लाल तिखट घेतलेला आहे. तर हे लाल तिखट चवीला तिखट नसून ते फक्त कलरसाठी आहे, काश्मीरी लाल चिलीचा आहे. तर आपण त्यात अजून तिखट करण्यासाठी साधं लाल तिखटही वापरू शकतो.
तर हे बघा, तुम्ही इथे बघू शकता छान आपला टोमॅटो स्मॅश झालेला आहे. तर चला आता आपण यात मसाले ॲड करूया. हा मी आता गरम मसाला टाकलेला आहे घरचा. इथे मी किचन किंग मसाला घातलेला आहे. हा धने पावडर, थोडीशी हळद आणि हे कलरसाठी लाल तिखट. तर हे मसाले आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता यात आपल्याला कांदा आणि काजूची बनवलेली प्युरी ॲड करायची आहे. तर आता या ग्रेव्हीमध्ये आपण गरजेनुसार थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. पाणी ॲड करताना आपल्याला गरम पाणीच ॲड करायचं आहे. तर हे बघा, इथे छान कन्सिस्टन्सी आलेली आहे भाजीला. तर आता आपण यात चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत आणि चवीसाठी थोडीशी साखर घालणार आहोत आपण इथे. आता इथे छान उकळी आलेली आहे ग्रेव्हीला. तर आपण हे मगाशी रोस्ट केलेले काजू घालून घेणार आहोत. बघा किती छान दिसते ही भाजी. तर आपण हे आता ह्या ग्रेव्हीमध्ये 5 ते 10 मिनिट शिजू देणार आहे काजू. तर अशा पद्धतीने आपली काजू करी तयार आहे. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी स्पृहाज रेसिपीला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.
काजू करीसोबत रोटी किंवा चपाती तुम्ही सर्व करू शकता. अशाच नवनवीन रेसिपीसाठी स्पृहाज रेसिपीला लाईक, शेअर करा.